नमस्कार मित्रांनो, आपण दररोजच्या सारखं आज एक नवीन ट्रिक घेऊन आलेलो, एक ते शंभरपर्यंतचे वर्ग कसे करायचे. तर बघा, पहिली संख्येत दोन अंकी अकराचा वर्ग, अकराचा वर्ग करण्यासाठी शेवटच्या संख्येचा वर्ग एक, त्याच्यानंतर या दोघांचा गुणाकार एक, त्याची दुप्पट, नंतर शेवटच्या अंकाचा गुणाकार एक. तर याच पद्धतीने अजून करून बघा बाराचा वर्ग, तर शेवटच्या संख्येचा वर्ग, या दोघांचा गुणाकार बे एक बे दोनची दुप्पट आणि नंतर एकचा वर्ग एक. त्याच्यानंतर अजून सेकंड एक्झाम्पल घेऊन बघा, एका सेकंदामध्ये उत्तर सव्वीसचा वर्ग. तर सव्वीसचा वर्ग करण्यासाठी सहाचा वर्ग अधिक घ्यायचा छत्तीस, नंतर या दोघांचा गुणाकार सहा दोन्ही बारा, बाराची दुप्पट चोवीस. तर ए एक सोडून अलीकडे लिहायचं, एक सोडून पुढे लिहायचं चोवीस, नंतर दोनचा वर्ग चार, एक सोडून अलीकडे लिहायचं चार, सहा, तीन आणि चार सात, चार आणि दोन सहा. तर कॅल्क्युलेटर काढून बघू शकता सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर. अशाच प्रकारे एक ते शंभरपर्यंत तुम्ही वर्ग करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू उद्या ह्याच टाईमला ह्याच ठिकाणी.